बघा, आजची ही ऋषीपंचमीची भाजी भाकरी ही विशेष आहे.
नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून. तर कसे आहात तुम्ही? I hope तर तुम्ही सर्व मजेत असाल. आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे गणपतीचा दुसरा दिवस आणि आज ऋषीपंचमी आहे. तर मित्रांनो, ऋषीपंचमीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर ऋषीपंचमी एक ऋषींची पूजा केलेली असते वाटते. तर आपण जाऊया आतमध्ये दाखवायला, कारण की आज मावशी सर्वजण ऋषीपंचमी साजरी करण्यासाठी मामांच्या घरी येतात. तर वाजलेत पाहू शकता एक सेहेचाळीस झालेत आणि मात्र पूजा वगैरे करून नदीवरून आले आणि पूजा पण झाली. आता दर्शन आरती वगैरे केली आणि आता सर्वजण बसले दर्शन घेण्यासाठी. आणि तर मित्रांनो, तर जाऊया आतमध्ये. पाहू शकता सर्वांनी एक मॅचिंग साड्या वगैरे लावलेल्या आहेत. मावशी मावशी आणि मामी आहेत. इथं आई आई पूजा करते, पाहू शकता. मित्रांनो, असे करतात ऋषीपंचमीची पूजा आमच्या इकडे मामांच्या घरी. आणि आता आरती वगैरे आली आणि देवाला नैवेद्य पण दाखवला.
महादेव गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
सप्तऋषींना आई प्रसाद दाखवते, पाहू शकता. तर मित्रांनो, आता मग आपण पण पाया वगैरे पडू. तर गाईज, आल्यापासून मोबाईल बसले, बघू शकता आमची परी. आता तरी ठेव गणपती तरी ठेव. कपडे बघा, ड्रेसिंग कसली भारी केली आज. परी बघ, उभी राहा, बघू शकता. आणि इकडं आलोक रात्री पत्ते घालत म्हणून झोपले. आणि हे बघा आमचा अर्णव बघा, श्री बघा काय असते बघा गाईज, गाईज बघा. गाईज, आताच आरती वगैरे दर्शन वगैरे केलं आणि आता मावशी सा बसलेत जेवायला, म्हणजे उपवास सोडण्यासाठी. तर जाऊया आपण आता तिकडे. आमची श्री बघा कशी बघते. चला आपण जेवायला.
वाजले दोन तीन आणि सर्वजण बसले जेवायला. तर मित्रांनो पाहू शकता सर्वजण बसलेले आहेत उपवास सोडण्यासाठी.
नाम घ्या श्री हरीचे सहजवन होते, नाम घेता फुकाचे, जीवन करे जीवित्वा अन्न हे उदर भरण नोवे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
नारायण वासुदेव
नाथ नारायण वासुदेव, नाथ नारायण वासुदेव,
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी,
नाथ नारायण वासुदेव.
मंगलमूर्ती.
मोरया.
मित्रांनो मामाला पण उपवास आहे म्हणून मामा बसला हा, जेवायला.
हा, मामाला पण उपवास आहे जेवायला.
हॅलो गाईज, या सगळ्यांनी जेवायला. बघा, आजची ही ऋषीपंचमीची भाजी भाकरी ही विशेष आहे, कारण ही जी भाकरी आहे ही पायनू तांदूळ म्हणजे ज्यामध्ये बैलाचा म्हणजे बैलांनी काम न केलेली अशी भाकरी, ज्यामध्ये आमच्या खारेपाट्यामध्ये सगळं शेतीची कामं ही महिला किंवा पुरुष करत असतात, परंतु यामध्ये म्हणजे कुठेही प्र नांगर वगैरे धरला जात नाही.
बरोबर.
मग अशा ह्या तांदळाची ही भाकरी बनवली जाते. त्याचबरोबर ह्या ज्या भाज्या आहेत यामध्ये जंगलातील वेगवेगळ्या भाज्या, एकवीस प्रकारच्या भाज्या यामध्ये घेतल्या जातात. या भाज्यांमध्ये सुद्धा सेम की यामध्ये सुद्धा म्हणजे कुठेही बैलाने काम न केलेला भाजीचा यामध्ये वापर केला जातो. याच्यामध्ये तेल वगैरे काही सुद्धा नाही. आणि शास्त्रीयदृष्ट्या आपण विचार केला तर श्रावण म्हणजे श्रावण महिन्यानंतर आज भाद्रपद आलेला हा महिना आणि रानभाज्यांनी सगळीकडे भरपूर भाज्या मिळतात आणि या भाज्यांचा वापर आपल्या शरीरासाठी व्हावा. कधीतरी आपण छानपैकी ह्या सगळ्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत आणि म्हणूनच आज आपण ही ऋषीची भाजी ही खाल्ली जाते आणि सगळ्यांना ही भाजी आवडते.
बरोबर.
आपण पण आपल्या घरी नक्की ही भाजी खा. Thank you.
धन्यवाद मावशी. तर मित्रांनो खूप सुंदर अशी मावशीने आपल्याला माहिती सांगितलेली आहे, कारण की आपल्याला काहीच माहिती नाही आहे. बघा गाईज, इथं आपला अर्णव पण जेवायला बसले. अर्णव मोबाईल ठेवतो का? मोबाईल ठेव बाजूला. नाही ठेवणार, जेवताना मोबाईल तो युट्यूब बघायला. तर मोबाईल घेतले नाही जेवायला. तर मित्रांनो आपण थोड्या वेळानंतर बसू, सर्वजण बसलेत कारण की त्यांना उपवास आहे, मग आपण नंतर बसूया. गाईज या जेवायला इथं घेतले मुगाची डाळ आणि इथे उपवासाचा ते जेवू आणि मग भेटूया. गुड इव्हनिंग गाईज. तर बघू शकता सर्वजण बसलेले आहेत आता पाणीपुरी खाण्यासाठी.
श्री, काय करते तू?
थांब, त्यांना काय करू आपण?
काय करते? पाणीपुरी पाहिजे या गाईज, तुम्ही पण खायला. इकडे बघा कसं बसले खायला.
चार वाट्यात लागतील ही दोन.
ते गाईज, वाजले सात अठ्ठावन्न आणि आता आरतीला सर्वजण जमलेले आहेत, तर आरतीला जाऊया आपण. आता बघू शकता.
जरी नाही काळ तरी दुसरा येईल, हे जरी नाही काळ.
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
सरती शेवंती बा तळ बांधून नेईल, सरती शेवंती बा.
सरती शेवंती बा बांधून येईल, सरती शेवंती बा.
वर्तमान कोठे दादा, वर्तमान कोठे, वर्तमान कोठे दादा, वर्तमान कोठे, नदीगण बोलो आम्ही वर्तमान कोठे, नदीगण बोलो आम्ही वर्तमान कोठे. पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा अवघा
अवघा.
नको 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 घालू पिंगा ग, नको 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 घालू पिंगा ग, नको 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 घालू पिंगा ग, नको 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 घालू पिंगा ग.
नको नको घालू पिंगा ग,
सोमवाग्या प्रेमनगरा वारे, सावध होणी भजनी लागा, देव करा कैवारी. सोमवाग्या सोमवाग्या प्रेमनगरा वारे, सावध होणी भजनी लागा, देव करा कैवारी.
गाईस, तुम्ही पाहू शकता सर्वांनी जेवण वगैरे केलं, मस्त भजन पण केलं आम्ही. आणि आता मात्र सर्वांनी मावशीताई, मामी आणि मावशीताई ड्रेस शिवलेत वन पीस. तर तुम्हाला दाखवतो बघा, आतमध्ये नाचताच ते फेऱ्यांच्या गाण्यावर खूपच मज्जा. मामा पण आहे त्यांच्यात नाचायला. आणि मित्रांनो, मावशी मात्र बसले कारण की पायाचा जरा प्रॉब्लेम झालाय, म्हणून मावशीला हाऊस मात्र खूप आहे मावशीला.
आहे जो गाडीवर होते का?
मैथिली बघा गाईज. तर गाईज तुम्ही बघू शकता मैथिली आणि परी फुगडी घेतोय घ्या. आणि मित्रांनो आता श्री आणि परी बघा मस्त की फुगडी घेतात मित्रांनो.
मैत्रिणी पातलाव फोटो काढू पातलाव फू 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 फू.
तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि भेटूया अशा नवीन व्हिडिओजमध्ये. Take care, bye bye public.